हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई तुमचं Monthly budget share करा, त्याचा व्हिडिओ बनवा. तर चला, तर आज तोच व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता व्हिडिओला करते सुरुवात. तर सुरुवात करायच्या आधी सांग की मी एक सर्वसाधारण घरातली गृहिणी आहे, त्यामुळे जेवढं रोजच्या स्वयंपाकामध्ये लागतं भाजी चपाती काही काय काय करायला तेच मी घेतलेलं आहे, जास्त एक्स्ट्राचं काहीसुद्धा आणत नाही. आणि डीमार्टमध्ये एकदा दोनदा किराणासुद्धा भरलेला आहे मी. पण काय होतं माहीत का, आपण एक वस्तू घ्यायची म्हटलं तर त्याबरोबर दोन वस्तू एक्स्ट्रा येतात आणि जेव्हा आपण बिलिंगला जाईल तेव्हा खूप खर्च होतो आणि खूप पैसे होतात असं तर मला वाटतं. त्यासाठी मला नको वाटतं डीमार्टमध्ये जायला, किराणा तरी भरायला. आधीमध्ये मी जात असते काय वेगळं काही घ्यायचं म्हटलं तर, कारण बऱ्याच गोष्टीवर डीमार्टमध्ये सुद्धा डिस्काउंट खूप असतात, त्यामुळे बरं पडतं. तर बऱ्याच ताईसुद्धा जात असतील, तर असू द्या ज्याला खूपच गरज असते. कसं डीमार्टमध्ये सर्व वस्तू एका ठिकाणी बसतात आणि ज्या आपल्या गृहिणी किंवा हाऊसवाईफ आहे त्या जॉबला वगैरे जातात त्यासाठी त्यांच्यासाठी हे ते बरं पडतं. पण मी कसं घरीच असते त्यामुळे किराणा वगैरे तर त्यामुळे मी किराणा दुकानातूनच भरलेला आहे. तर चला आता इथं मी बघत होते सर्व वस्तू काढलेत. तर इथं माझी मुलगीसुद्धा मला हेल्प करत होती. बघा आज सुट्टी होती तर आज कसला नटापटा केलेला आहे. <laughs> तिला मी म्हटलं की खूप राग येतो तिला, असं म्हणाय नाही पाहिजे की नटापटा केला किंवा मेकअप केला, एवढाच केला तेवढाच केला. तर खूप आवडते तिला असले ड्रेस घालायला, केस विचराय, वेगळी वेगळी हेअरस्टाईल करायला खूप आवडतं. तर मुलगी आहे म्हटलं ही तर आवड असलीच पाहिजे. तर चला, आणि हा किराणा 1-1.5 महिन्यापर्यंत सहज जातो आणि जेव्हा मी सर्व किराणा सगळा संपेल तेव्हाच मग मी किराणा भरत असते. मग भले की 1.5 महिना लागो किंवा 2 महिना लागो, तर सगळं संपल्यानंतरच किराणा भरलेला बरा पडतो, कारण सर्व वस्तू एकत्र घ्यायला येतात आणि सर्व वस्तू सोबत संपतेत सुद्धा त्यासाठी. तर चला आता इथल्या सर्व वस्तू काढलेत मी. आता सगळ्यात खाली गहू आणि बाजरी घेतली. ह्यावेळेस बाजरी घेतली कारण थंडीत बाजरीची भाकरी चांगली असते आपल्या शरीरासाठी खायला, नाहीतर आधीमध्ये आम्ही ज्वारीचीच भाकरी खात असतो. तर आता हे दोन्ही अन्वीला काही झेपत नव्हतं, त्यामुळे ती म्हटली मम्मी ते तू काढ. तर आता हे बाजरी 5 किलो आणले आणि गहू 5 किलो. तर हे जातं एक महिना, कारण आताच मी 5-5 किलो दळण करून घेऊन आले.
2-3 दिवसापूर्वी, कारण सर्वच पीठ वगैरे संपलेलं. मग इथूनच दुकानातून गहू आणि बाजरी घेतली आणि दळणसुद्धा आणले, त्यामुळे 5-5 किलोच आणले. आणि मी काय करते, आठवड्याला एक दळण दळून आणते, जास्त दिवस दळलेलं पीठ ठेवत नाही, कारण आठवड्याला आणलं ना व्यवस्थित असं पीठ आठवडाभर जातं, मग दुसऱ्या आठवड्यात अजून 2-3 किलो दळण आणायचं, तर असं करते. आणि आमच्या इथं जिथं मी राहते त्याच्या खालीच म्हणजे बिल्डिंगच्या खालीच गिरणी आहे, त्यामुळे जास्त लांब वगैरे जाण्याची काही गरज पण लागत नाही आणि आपलं सोपं पडतं थोडं थोडं दळून आणायला आणि अगदी फ्रेश पीठसुद्धा भेटतं. तर चला आता इथं मी चेक करत होती काय काय वस्तू आलेत, कारण दुपारी किराणा आलता तरी मी बघितलंच नव्हतं. तर आता बघत होते कुठली वस्तू का, कारण चेकिंग करावं लागतं एखादी वस्तू राहिली किंवा काय त्यासाठी. तर आता इथं सर्व वस्तू आलत्या. आणि एक सांगायचं होतं तुम्हा सर्व ताईंना की तुम्ही खूप छान मला सपोर्ट करताय आणि खूप छान छान कमेंट करता, तर त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्याची एनर्जी येते आणि उत्साहसुद्धा येतो की उद्या तुमच्यासाठी कोणता टॉपिक घेऊन यायचा किंवा काय, कारण छान वाटतं तुमच्या अशा कमेंट वाचून, खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यासाठी प्लीज कमेंट करत जावा आणि जर व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करत जा. तर चला आता हे बघा, आता सांगते मी काय काय आणले. 5 किलो ज्वारी, 5 किलो गहू आणि हे एक रिन साबण. तर आणि इथं मला त्रास देत होती सारखं, ते स्टँड हलवत होती टायपॉड. तर सर्फ एक्सेल 1 किलो आणलं आणि रिन निरमा 1 किलो, तर ते मी मिक्स करून वापरते. तर मी डव साबण वापरते, तर 2 आणलेत, 2 जाते एक महिना. आणि रिन साबणसुद्धा 4 आणलेत, कारण 2 एक्स्ट्राच्या आहेत घरात. लॉयझॉल छोटी बॉटल, कारण लॉयझॉल काही मी एवढं वापरत नाही, कधी गोमूत्र वगैरे टाकत असते, कधी लिंबू, कधी नुसतं पाण्याने आणि कधी लॉयझॉल, तर असं असतं सारखं सारखं कसं केलं तर त्यात केमिकल असतं, त्यामुळे कधी कधी नुसतं पाण्याने पुसत असते फरशी. तर इथं डेटॉल तिच्या पप्पासाठी आणि डव शॅम्पू वापरते, तर डव शॅम्पू आणि विम लिक्विड आणि Vim gel, sorry Vim liquid आणि विम साबण जो आपण भांड्यासाठी वापरतो ते 4 आणलेत. आणि हे शॅम्पूसुद्धा आणलेत, कधी आपल्याला कपडे वगैरे भिजत किंवा काय शॅम्पू लागते, त्यामुळे एक एकवाल्या सनसिल्क 10-12 आणलेत. तर आता हे अगरबत्ती आणि दिव्याचं तेल 1 किलो आणि अगरबत्ती. तर दिव्याचं तेल जरा मला जास्तच लागतं, कारण दिवसभर दिवा चालू राहतो आणि रात्रभरसुद्धा. पण म्हटलं 1 किलोच घ्यावा. अर्धा किलोची बॉटल बघत होते, म्हटलं हे 1 किलो ते अर्धा किलो पण नव्हते त्यांच्याकडे, म्हणून मी 1 किलोचीच घेतली. म्हटलं संपलं तर नंतर आणता येईल, कारण दिव्याचं तेल 1.5 किलो लागतंच मला एका महिन्याला. तर अन्वीसाठी छोटासा जामचा डब्बा आणलेला आहे आणि मधाची हे, कारण मध घरात असावा, कारण अन्वीला खोकला वगैरे आला की मी औषध वगैरे जास्त काही देत नाही. थोडंसं पाणी गरम करायचं, मध टाकायचा, हो जातो तिचा खोकला त्यासाठी. तर तो एक बिस्किट आणलेला आहे गुड्डेचं आणि फरसाणा पुडा अन्वीला अधूनमधून खाण्यासाठी द्यायला. तर इथं मी तेलाचे पुडे 5 आणलेत. मी काय करते, एका महिन्याला जेमिनी आणलं तर दुसऱ्या महिन्याला सूर्यफूल असं वेगवेगळं तेल आणत असते, एकच ठेवत नाही. तर 2 किलो शेंगदाणे आणलेत, 2 किलो होऊन जाते, दीड महिना तर जातो. 1 किलो शाबू आधीमध्ये अन्वीला खूप आवडतं शाबू, त्यामुळे मी आणलेला आहे. <laughs> आणि माझा गुरुवार असतो त्यामुळे मी कधी कधी करत असते, तरी मला हा शाबू 2 महिने तरी जाईल. अन्वीला पॉपकॉर्न बनवण्यासाठी मका पावशर आणि हरभरा पावशर आणलेला आहे, कारण महिन्यातून 2दा तरी कडधान्य होते, त्यामुळे हरभरा छोले वगैरे बनवण्यासाठी होतं. 1 किलो पोहे आणले, साखर 2 किलो आणले आणि तूर डाळ 1 किलो. आणि हे काय काय बरं मटकीची डाळ पावशर, कारण मटकीची डाळीचा आम्हाला डाळ कांदा पण खूप आवडतो आणि मेथी भाजी करताना मटकी डाळ टाकली ना खूप छान लागते. टाटा नमक 1 किलो, परत चहापत्ती पावशर आणलेली आहे. तर अन्वीसाठी गुलाबजामुन आणलेला आहे 1 पाकेट, तिला खायला आवडत नाही पण बनवायला खूप आवडतं. आणि काय तांदूळसुद्धा 2 किलो आणलेत, बासमती तुकडा इंद्रायणी वापरतो पण आता संपलेला आहे, त्यामुळे बासमती तुकडा 2 किलो आणला आहे. आणि काय हळद वगैरे आणि गरम मसाला ते सर्व आणलेलं आहे. तर जेवढं आणले ते मी तुमच्याबरोबर शेअर केले अगदी साधे आणि ह्याच्यात जरी काही चुकलं असेल किंवा सांगण्यात काही मिस्टेक झाली असेल तर प्लीज ताईनो समजून घ्या. तर इथं आता भरूनच डायरेक्ट ठेवते, कारण आता वाजले होत्या 7, त्यामुळे निवडत वगैरे बसायला आणि संध्याकाळचं दळण वगैरे किंवा काहीसुद्धा निवडू नये असं म्हणतात गावाकडे म्हाताऱ्या बायका वगैरे म्हणत असतात, तर त्यासाठी. तर आता हे मला उद्या एक दिवस ह्याच्यासाठी सर्व काढावं लागेल, सर्व व्यवस्थित असं एकदा निवडून ठेवलं ना म्हणजे आपल्याला स्वयंपाक वगैरे करताना जास्त टाईम वगैरे निवडत बसायला लागत नाही. तर आता हे उद्या मी करत बसते. तर आणि मला खूप त्रास देत होती सारखं इकडून तिकडून, आणि तेलाच्या काय पिशव्या अशी वरती फेकायची, त्या तेल फुटलं तर सगळ्या घरात होईल, त्यासाठी तिला ओरडली. तर आता एवढं सामान मी घेऊन आलेले आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता हे मी आता भरून ठेवते व्यवस्थित असं, कारण आता मला टाईम नव्हता, नाहीतर एकदा निवडून ठेवलं ना आपलं टेन्शनच नसतं एक महिनाभर, कारण एवढं तेवढं खराब असतंच, किडे असतात किंवा खडे असतात डाळीमध्ये हे. आणि आता हे 2 किलो शेंगदाणे मला चांगले वाळवून घ्यावे लागतील, कारण शेंगदाणे आहे ना आता कसं खराबच थोडे थोडे येतात. जे बारीक शेंगदाणे असते ते छान असते, ते काही खराब वगैरे नसतात आणि चवीलासुद्धा छान असतात. पण ह्यावेळेस त्यांनी मला मोठे शेंगदाणे दिलेत, बारीक नसतील त्यामुळे. तर आता ह्याला मला चांगलेच उन्हात एक दिवस वाळवावं लागेल आणि नीट करून ठेवायला लागेल. तर आता शाबू वगैरे सर्व डब्बे रिकामे झाले, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल.
की सर्व डबे रिकामे झाले, त्यामुळे मी घासून ठेवले. तर मी असंच करते, जेवढे रिकामे डबे झाले की घासून ठेवते, जेणेकरून आपल्याला एक्स्ट्राचा वेळ क्लिनिंगसाठी द्यावा लागत नाही. तर आता इथं माझ्याकडून शाबू सांडला, जास्त झाला, 1 किलो मला वाटलं बसेल, पण 0.75 किलो ह्या डब्यामध्ये सर्व वस्तू बसत असतात. 0.75 किलो कधी 1 किलो पण बसतात, म्हणजे ह्याच्यावरून आहे. तर इथं अन्वीला मी ताट आणायला लावलं. तर आता जे राहिलेलं आहे ते मी बाकीच्या मोठ्या डब्यात एक्स्ट्राचं सामान जिथं ठेवते तिथं ठेवणार आहे, कारण जास्त सामान आणून पण काय उपयोग नाही, कारण आपलं किचन तर छोटं आहे आणि जागेच्या हिशोबाने आपलं महिन्याचा किराणा आणला तर 1-1.5 महिना जातो. तर आणि मी तुम्हाला दाखवत होती बघा, हे आणले ते आणले, <laughs> माझी ॲक्टिंग करते, खूप आगाव आहे पण खूप कामाचे आहे. बघा मी एवढं तुम्हाला दाखवेपर्यंत तिने सर्व डबे मला आणून दिले, का तर त्याच्यामध्ये भरायचं आहे. आणि मम्मी मी भरते, पण मी म्हटलं तू भरलं तर सर्व व्यवस्थित भरे, नको म्हटलं मीच भरते. तर ह्या भरण्या आहेत ना, बऱ्याच ताईंचे कमेंट आले की ताई कुठून घेतलेत, लिंक पाठव. तर ह्या भरण्या मी जेव्हा मी रेंटनी राहत होते तेव्हाच मागवले, म्हणजे जेव्हा आपल्या घराचं रिनोव्हेशनचं काम चालू होतं तेव्हाच. त्यामुळे मी ते जुन्या ह्याच्यावरून मागवलेले, जुन्या मोबाईलवरून, त्यामुळे त्याची लिंक काही माझ्यापाशी नाही आता सध्या. तर ते मी मिशोवरून मागवले, तुम्ही मिशोवर जा ॲपवर, तिथं तुम्हाला भेटतील. आणि छान आहेत डबे बरं का, खूप छान. फक्त घासताना त्याची काळजी घ्यावी लागते, कारण जास्त क्रॅच पडले की डबे खराब होते, त्यामुळे ते व्यवस्थित असे दिसत नाही. त्यामुळे घासताना जेवढं होईल तेवढं त्या मऊ स्पंजच्या घासणीने घासून घ्या. तसंच मी घासलेलं आहे, कारण खराब होते डबे. तर छान आहेत, क्वालिटी वगैरे मस्त आहे. आणि किराणा म्हणजे मालसुद्धा जास्त बसतो, अर्धा पाऊण किलोपर्यंत बसत असतो, त्यामुळे 15-20 दिवस त्याच्याकडे काही बघावं लागत नाही सारखं भरायला वगैरे. तर आता इथं पोहे वगैरे सर्व भरते व्यवस्थित असं. आणि अन्वीला सुद्धा मी 2 मॅगीची पॉकेट आणलेले आहेत. आठवड्यातून किंवा 15 दिवसातून फक्त एकदा मॅगी आमच्या घरात बनते, फक्त अन्वीला आवडते, मला सुद्धा नाही आवडत, त्यामुळे 2च आणलेत. आणि काय होतं लहान मुलांना आहे ना, एकदा अशा गोष्टी खायच्या किंवा काय चटक लागली ना, ते मग ते बनवल्याशिवाय आपल्याकडे काही पर्याय नसतो. त्यामुळे अन्वीला काही एवढी सवय नाही, त्यामुळे मी 2च आणलेत, कारण दिसलं की बनव म्हणतात, दिसलं की बनव. त्यासाठी मग 15 दिवसातून एकदा बनवले की मग नाही दिसलं की नाहीत मागत, त्यासाठी मी 2च आणलेत, बाकी दुसरं काहीसुद्धा नाही. जे काही आपलं भाजी भाकरी रोजचे आहे ते आमच्यासोबत जेवत असते, तिला काही एक्स्ट्राचं जेवण बनवत नाही, फक्त थोडंसं भाजीच तिला थोडीशी तिखट कमी बनवावी लागते, कारण आम्ही खूप तिखट खातो, त्यामुळे तिला मग जास्त तिखट त्रास होतो, त्यासाठी मग थोडीशी वेगळी भाजी बनवावी लागते. पण भाजी चपाती ती खाते, तिचं काही असं नाही की मम्मी मला हेच पाहिजे, मम्मी मला तेच पाहिजे. आणि मग कधीतरी मग तिला जास्तच कसं लहान मुलांना एकमेकांचं ऐकून किंवा बघून खावं वाटतं, मग तिचे पप्पा आणत असतात महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तिच्या आवडीचं तिच्यानुसार, तर असं असतं. तर चला आता हे सर्व मी आता जे काही भरणे रिकामे होते त्यात भरून ठेवलेत आणि एक हा डब्बा खाऊसाठी ठेवलेला आहे. जे काही अन्वीचा खाऊ आहे तो ह्या डब्यामध्ये ठेवला आहे. आणि ह्या डब्यामध्ये कसं ठेवलं म्हणजे बाहेरून दिसतं आपण काय काय ठेवले त्या डब्यामध्ये, त्यामुळे जास्त शोधायची पण गरज भासत नाही. तर आता हे डबे मी सकाळीच घासून ठेवले, तुम्ही पाहिलेच असेल त्या व्हिडिओमध्ये. तर आता एका डब्यामध्ये नुसते तेलाचे पुडे ठेवते, जेणेकरून आपल्याला शोधायला जास्त लागत नाही आणि बरोबर आपल्या लक्षात येतं. तर आता ह्या 5 पुडे बसलेत एका डब्यामध्ये आणि हे बाकीचं काही एक्स्ट्राचं सामान आहे ते ह्या डब्यामध्ये बसून जाईल. तर 3 डब्यामध्ये माझा किराणा जो असतो उरलेला किंवा शिल्लक तो बसून जातो, त्यामुळे जास्त काही मी आणत नाही. आणि ठेवायचं सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. जरी वरती कप्पे केले तरी जास्त वजन ठेवायची भीती वाटते, कारण कसं केलं तर ते लाकडाचं आहे, त्यामुळे मी जास्त <laughs> जड वस्तू ठेवण्याचं घाबरते. त्यामुळे मी थोडं थोडंच आणते, 1 महिना 1.5 महिना जातो. आणि आम्ही किती दोघंजण तिघंजण आहे आणि कधी एक्स्ट्राचे डबे वगैरे द्यावे लागले तर ते देते मी, पण एवढाच किराणा आणते. तर ताईंनो जे काही आणलेलं आहे ते माझ्या सरळ साध्या सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. जरी काही माझ्याकडून चुकलं असेल बोलताना तर प्लीज समजून घ्या, कारण माझ्या भाषेवरून तुम्हाला कळतच असेल मी कुठं राहिलेली आहे आणि काय, मी गावाकडचे आहे, त्यामुळे माझ्या भाषेत खूप फरक आहे. पुण्यात नाही म्हटलं तर लग्न झाल्यापासून 6 वर्ष झाले इथं राहते, पण तरीसुद्धा मला गावाकडची कसं एकदा लहानपणापासून सवय लागली ते आणि मला आवडतं गावाकडचं सारखं बोलायला, तरीसुद्धा थोडा थोडा फरक पडला आहे, थोडी इथली भाषा थोडी तिथली भाषा असं होतं. तर प्लीज ताईंनो समजून घ्या. <laughs> तर चला आता इथे एक हे ट्रे आहे ज्यात मी जे काही आपल्या साबण आहेत एक्स्ट्राच्या विम सॉरी जे कपड्याचे साबणा भांड्याच्या साबणा ते ठेवते, म्हणजे सर्व व्यवस्थित असं एका ठिकाणी राहतं आणि आपल्याला जेव्हा संपेल तेव्हा तिथून घेता येतं, शोधायला लागत नाही. तर तुम्ही बघू शकता सर्व साबणा जे काही भांड्याच्या अंगाच्या किंवा काही सर्व ते एकत्र बसलेलं आहे. आता हे शॅम्पू वगैरे मी आता बाथरूममध्ये ठेवते ते लायझॉल वगैरे, आणि हे विम जेल आहे ते किचनमध्ये ठेवते. तर आता इथं मी काय करते, एक भरणी केलेली आहे निरम्यासाठी आणि तुम्हाला माहीतच असेल मी कपडे हाताने धुते, मशीन वगैरे नाही, त्यासाठी मी हे विम निरमा आणि काय सर्फ एक्सेल निरमा 1-1 किलो आणते आणि दोन्ही मिक्स करते, जेणेकरून छान कपडेसुद्धा निघतात. कारण सर्फ एक्सेल खूप महाग असतो जरा आणि रिन निरमा थोडा स्वस्त असतो, त्यामुळे तर दोन्ही एकत्र करून मिक्स केलं की होऊन जातं, कपडेसुद्धा छान निघतात आणि वाससुद्धा सर्फ एक्सेल निरमाचा छान येतो, त्यासाठी दोन्ही एकत्र करून वापरत असते. तर हा सुद्धा मला एक 1.25 महिना जात असतो. एक चमचा ठेवला आहे त्याच्यामध्ये मी, कारण अंदाज येतो, रोज 2 चमचे मी टाकत असते आणि नंतर कपडे भिजत घालते आणि एक अर्धा तासात मी कपडे धुते, त्यामुळे कपडे छान निघतात. तर चला आता हे वतून ठेवते आणि तर एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही एवढंशे म्हणजे कमी वेळेचे का व्हिडिओ बनवते, मोठे व्हिडिओ बनवत जा. तर काय होते माहिती आहे का, माझ्या मोबाईलचा जो डाटा आहे तो फक्त 2.5 GBचा आहे, त्यामुळे तेवढ्यात मला जेवढं शक्य होईल तेवढेच मी व्हिडिओ बनवते, कारण नंतर मग व्हिडिओ अपलोड होताना खूप त्रास होतो. आणि अजून काही वायफाय कनेक्शन नाही घेतलं, जेव्हा वायफाय कनेक्शन घेईल मी तेव्हा खूप मोठे मोठे व्हिडिओ बघायला येतील तुम्हाला. तर त्यासाठी थोड्या दिवस समजून घ्या, मी नक्की तुमच्यासाठी मोठमोठे 15-20 मिनटाचे घेऊन येते. आता सध्या मी 10-12 मिनटाचे व्हिडिओ बनवत असते, कारण तेवढ्या नेटमध्ये तेवढं व्हिडिओ अपलोड होतो. तर असा असतो माझा महिन्याचा किराणा. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.